बाबू तू पण घेतो राखी? आहे आता
मग टीका लावायची.
तीन बोल करा बोल. हा सब करा. Thank you. तू तो जा रहा था ना. आयुष्मान भव, चांगला नवरा भेटेल तुला. नमस्ते मित्रांनो, आपल्या भरत डोके या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे रक्षाबंधन, तर सर्व माझ्या लाडक्या बहिणींना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा व सर्वांना माझ्याकडून रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. आज आलेलो आहे मी जॉबवरती स्टार्टिंगला तर, आणि आता बघू इथे एक ताई राहतात आहेत आणि ते त्यांनी बोलवलेलं आहे आपल्याला, तर तिथं आलेलो आहे. नंतर आपली ताई जी आहे ती ठाण्याला असते, ती ठाण्यावरनं येईल. तर मित्रांनो आता इथे आलेलो आहे शोरूमला आणि आपल्या ताई आहेत उमाताई, ह्या पण आपल्याला राखी बांधणार आहेत. तर आता उमाताईकडनं बांधले, कारण आपली ताई जी आहे ती ठाण्याला आहे. ते निघते आता, संध्याकाळपर्यंत पोहोचेल, मग संध्याकाळी बांधू तिच्याकडनं.
म्हणजे सर्वात अगोदर राखी मी बांधली असं.
हा
बघ, मला प्रॉमिस केलेलं त्या हिशोबाने त्याने माझ्याकडनं बरोबर राखी बांधली आहे. Thank you, thank you.
bus bus, कुछ मीठा हो जाए अभी. तर मी काहीतरी घेऊन आलेलो आहे मित्रांनो, किटकॅट घेऊन आलेलो आहे आणि मला पहिले भरवतील असं मला वाटतंय.
अरे वा,
भावाचं प्रेम तुम्ही पण खा.
thank you.
तर मित्रांनो आता आपल्या मोठ्या बाबाच्या मुली आलेल्या आहेत, त्यांचं सर्वांचं लग्न झालेलं आहे. तर बघा ही ज्योतिताई ही सर्वात मोठी, ही दर्शनीताई, तर ही मधली आहे आणि आशाताई. आशाताई कुठे गेले? गायब झाले. तर दाखवतो, राखी बांधताना दाखवतो तसा. तर ही
आता मी गावनावरच राहतो.
आशाताई, ही आशाताई ही सगळ्यात शेवटची मोठ्या बाबांची मुलगी. तर बाकीचे वर्ष जे झाले ते काय तुम्हाला दिसलं नसेल, पण आता तुम्हाला दाखवतो आमचं रक्षाबंधन कसं सेलिब्रेशन करतो ते.
तर मित्रांनो आता आम्ही जव्हारला चाललेलो आहे, कारण दीदीने राखी नाही घेतलेली, राखी नाही घेतलेली आणि आईने राखी नाही घेतलेली आणि आता मामाला राखी बांधायला चाललेलं आहे. तर आई आणि दीदी आम्ही आता जव्हारला चाललेलो आहे. फायनली आम्ही पोहोचलो आम्ही इथे आणि ताई पण आले ठाण्यावरनं.
गॅरेजवाल्याकडे आहे ना मी तिथं.
बाबू बाबू आला, बाबूचे दाखव बाबू बाबू. ओ my God, कोणी बांधली? घेतली तुम्ही? ह्या दाखव. वाव रे, कोणी बांधली ही राखी?
मग चलो
मला पादे ना, पादे ना, इकडनं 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 खाली.
त्याला बघ रे.
तर मामाच्या इथं आलेलो आहे आम्ही आणि ताई राखी बांधेल, राखी घेईल तिथे. दीदीला पण राखी घ्यायची आहे, तर चला तिथेच जाऊ, दुकानातच जाऊया आता आपण. आणि आईला कोणती मण्यांची सांगितलंय मामाने, डायरेक्टली मागणी केलेली आहे, मण्यांची राखी पाहिजे मामाला. बघू किती रुपये देतो तो. मण्यांची राखी स्पेशल सांगितलेली. तर बाबू तू पण घेतो राखी? हा घे, चॉईस कर पटकन दीदी. बाबूसाठी ही चॉईस केलेली आहे, छोटा भीमवाले आणि श्रीकृष्णवाले, आणि बाकी ह्या घेतलेल्या आहेत गणपती बाप्पावाल्या दुसऱ्यांसाठी.
तीसच घेतली.
आणि हा भुक्कड खातोय, वेफर्स पाहिजे सारखा, वेफर्स पाहिजे सारखा. तर मित्रांनो आता आपण महेदाच्या घरी आलेलो आहे. तुम्हाला तो दुसरा पण व्हिडिओ बघायला भेटेल. तर आता हे सगळे पाहुणे ऑलरेडी आलेले आहेत. सुरेखाताई मामाची मुलगी आणि भाऊजी त्यांचे मिस्टर आणि दीदी त्यांची मुलगी. हाय का ना दीदी? हाय. तर आता दीदीने ऑलरेडी बांधलेले वाटतं रियांश बाबूला राखी, बघितलंच असेल तुम्ही. मावशी हाय का ना? आणि ती दीदी प्रणवी दीदी आणि ती आपली दीदी आणि हा तर काय. तर चला आता थोड्याच वेळात आपण रियांश बाबूला राखी बांधू. झोपलेला वाटतं तो, उठल्यावर आपण इथे. आणि रियांश बाबू उठलेला आहे आता. आता आता आपण त्याला राखी बांधूया दीदीकडनं. बाबू रिया रिओ रिओ रिओ, ये तो आ गया. तू तो जा रहा था ना, तू तो जा रहा था ना, नहीं जा रहे, तू रुक रहा है. Okay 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 okay. तर मित्रांनो आता घरी आम्ही वाजलेले आहेत, 5 वाजलेले आहेत आणि आता ताई पण आलेले आहे घरी, मस्त जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता सगळी तयारी झालेली आहे. तर आता आम्ही इथे बसू, आता आमचं रक्षाबंधन होईल.
ये बापू लवकर ये लवकर.
अरे बाबू तर काय, बाबूचं तर टेन्शन येतं मला. ये पटकन.
गेले ना.
आणि हा माझा मोठा भाऊ आहे. आम्ही दोघे आणि ताई आणि हा आमचा बाबू भाचा.
बर. त्याला मध्ये बसा.
ये इथे ये. हाय कर बाबू, हाय बोल. हाय.
हाय.
सर्वांनी मला ओळखलं ना?
असं पाय
ओळखलं का विचार ना. इकडे इकडे बोल, इकडे बोल ना. ओळखलं ना?
ओळखले.
ओळखलं ना? ओळखलं ना मला?
सर्वांचा लाडका जयांश.
बोल.
बोल.
मी जयांश, जयांश, जयांश.
सर्वांचा लाडका.
बोल. लाईक करा, सबस्क्राईब करा. बोल.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
काय?
आणि
सबस्क्राईब करा,
आणि
सरप्राईज. हा एकदा बोल ना, इकडे बघून बोल ना. सरप्राईज करा बोल. हा, सरप्राईज करा, सरप्राईज करा. हा, आणि लाईक करा, लाईक करा.
लाईक करा.
Thank you.
Like करा, शेअर.
हा, thank you. सगळ्यात मान पहिला लेट, पण पहिला सगळ्यात लेट बांधली राखी, पण पहिला मान पहिली राखी बांधली. थांब थांब, आशीर्वाद देतो, आशीर्वाद देतो. एक बाबू किती देऊ? 2 3 4 5 6. बस ना बाबू, एवढे एवढे सर. हे राहू दे आता तुला, हे घे. हा घे, जा. <laughs> नकलीचे ओळखले सगळे नकलीचे.
राहू दे. हा बोल माझ्याकडून गिफ्ट, बोल गिफ्ट, बोल माझ्याकडून गिफ्ट, माझ्याकडून. <laughs> पाय पड दीदीच्या पाय पड. हा गुड बॉय. चला आणि हे आता मैदा वगैरे आलेले आहेत.
चल बायू राखी ठेव ना.
<laughs> टेन्शन टेन्शन.
तरी तर एकच घे.
तर आतू बांधत नाही महेश मामाला मिठी.
अप्सरा आलेले आहे, अप्सरा लेट आलेले आहे. वाजले की बारा.
12 बाय.
12 तर नाही
हम्म.
वाटेल ना दिसत.
कमी दिला आहे ना जरा असा.
हो वाटेल पण मस्त हवा.
हा हा. आणि त्या पाया बिया पडत आहेस का नाही पडत?
नाही ना, अरे राखी बांधून पडायचा ना.
हा हा हा, पडत पडत.
हा.
आणि साखर ताई दिलीसच नाही तुम्ही, जाऊन देस आता.
हो, त्या आई साखरच विसरली तर काय असा.
नाही.
सध्या भरत दादाकडे साखर नाही भेटत,
तर मग आता काय करायचं?
तांदूळ खायला लागतील.
हळद बिळद चाळायला लागली बाई.
पण पैसे संपले आणि तुम्ही जास्तच लेट आलाय असा.
पैसे नको.
नको, आम्ही काय पैशासाठी रे तुला सांगून ठेवला आम्ही रात्रीच नाही
आहेत ना नाना.
हा, तर आता आता पाया पड ना.
राखी बांधायला येईल. आ
हा चांगली शिकवण असा. हा आयुष्मान भव, चांगला नवरा भेटेल तुला, चांगले मोठे होशील.
thank you thank you.
Cadbury घे, कॅडबरी घे खायला. अय लाजत लाजत पोरगी.
Bye. हा thank you.
हो हसती. अरे जाम हसते. उलटी बांधलीस का? बरोबर बरोबर ना. आयुष्मान भव, आयुष्मान भव, चांगली मोठी होशील. थांब, कॅडबरी घे, कॅडबरी घे. तर मित्रांनो, आजचा हा रक्षाबंधनचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ठाण्यावरनं खूप लांबून आली म्हणून लेट झालं सेलिब्रेशन, म्हणजे शेवटची राखी बांधली. सो जाऊ दे, बहिणीचं प्रेम ते बहिणीचं प्रेम असतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक करा
शेअर करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा,
आणि सरप्राईज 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 करा, सरप्राईज करा. काय दीदी?
सबस्क्राईब.
हा सबस्क्राईब करा. तर चला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया.